आहे अनुसूचित जाती आणि जमातीची त्याच्यामध्ये एकूण सत्तेचाळीस जाती आहेत नमूद केलेल्या त्याच्यावरती छत्तीसाव्या क्रमांकावर धनगड ही जात नावा नमूद केलेली आहे परंतु आम्हाला येथील सरकारने येथील राज्यकर्त्यांनी गेले सत्तर वर्षापासून एस टी मध्ये धनगड आहेत धनगर नाहीत असे म्हणून आमचे आरक्षण रोखलेले होते आजपर्यंत या केवळ या गोष्टीसाठी आम्हाला धनगर एस टी आरक्षण बजावणी केलेली नव्हती म्हणून आम्ही हायकोर्टामध्ये गेलो होतो आमच्या धनगर समाज बांधवांनी दोन हजार सोळा मध्ये रिट पिटीशन दाखल केली होती आणि त्या रिट पिटीशन दाखल केली दोन हजार चोवीस मध्ये त्याचा निकाल लागला गेला आणि त्यावेळी बोगस धनगर नावाचे सर्टिफिकेट छत्रपती नगर जिल्ह्यातील त्या ठिकाणी दाखल केले गेले आणि आमची केस डिसमिस केली गेली होती त्याच्यासाठी आम्ही गेल्या दोन हजार चोवीस मध्ये जून मध्ये त्या ठिकाणी दोन टर्म मध्ये आम्ही अमरवण उपोषण केलं होतं छत्तीस दिवस आम्ही त्या ठिकाणी अमरवण उपोषण केलं आणि ते धनगर नावाचे सर्टिफिकेट सरकारला रद्द करण्यास भाग पाडलं होतं आम्ही आणि ते ग्राँद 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 तो तो आता जो ग्राउंड ज्या ग्राउंडवर आम्ही केस हावलवतो तो ग्राउंड आता राहिलाय का तर नाही राहिला कारण धनगड हे महाराष्ट्रात नाही हे सिद्ध झालंय मग आता काय अर्थ नाही जीवार काढायला मला हा सरकारला प्रश्न आहे आम्हाला दोन वेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तत्कालीन त्यांनी त्या ठिकाणी मिटिंगला बोलवलं आम्हाला आश्वासन दिलं की मी जी आर काढतो म्हणून आणि अजूनपर्यंत जीआर काढलेला नाही अशा प्रकारे वेळोवेळी आमचे आंदोलन होतात उपोषण होतात आमच्या शिष्टमंडळाला बोलवलं जातं त्या ठिकाणी कुठलं तर टीफ्स नेमलं जातं कुठली तरी शिंदे समिती नेमली जाते आज त्या शिंदे समितीचं काय किती दिवस तीन महिन्यामध्ये त्यांना रिपोर्ट द्यायचा बाकी होता त्याला आता एक वर्ष होतं अजून त्यांचा रिपोर्ट आला नाही अशा पद्धतीने कुठल्या तर फितीमध्ये अडकून ठेवण्याचं आमचं आरक्षणाचं काम येथील सरकार करते आहे जाणून पुजून आम्हाला फसवतंय परंतु आता येथील समाज हा जागा झाला आहे सुशिक्षित झालाय त्यांना कळत आहे सरा सरकार आम्हाला सरळ सरळ सर, सर, सर फसवत आहे त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे आणि या सरकारच्या विरोधात प्रचंड मोठे उग्र असे आंदोलन होतील आता आम्ही सांगितलं की जालना जिल्ह्यामध्ये आमचे समाज बांधव मान्य दीपक भाऊ बोराडे त्या ठिकाणी कालपासून उपोषणावर बसलेत त्यांना समन महाराष्ट्रातील समाजाचा पाठिंबा भेटत आहेत त्याच पद्धतीनं जागोजागी त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीने उग्र आंदोलन केले जाणार आहेत येथे सरकारने ताबडतोब आम्ही आज मी तुम्हाला याच्या माध्यमातून सांगतो आठ दिवसात सरकारने जी काढावा नाहीतर सरकारला आम्ही सहक प्रयोग करून सोडल्याशिवाय सोडणार नाही निश्चित आज या लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ला आज आम्ही एक उग्र खर तर फार मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही करायचं ठरवलं होतं परंतु आज आम्ही या ठिकाणी फार महत्वाच्या या सर्व सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी आलेलो आहोत आज आम्ही आजच्या या माध्यमातून निवेदन सरकारला दिलेलं आहे की तात्काळ आमचा जी आर काढावा की धनगर हे आदिवासीच आहेत आणि आमचे आम्हाला प्रमाणपत्र द्यायची सुरुवात या ठिकाणी या सरकारने करावी अशी ही आमची अपेक्षा आहे कारण की की आम्हाला काही दुसऱ्याचं हिसकावून घ्यायचं नाही आम्ही कुठं दुसऱ्याचं आरक्षण मागत नाही आहे आम्ही संविधानिक आमचा अधिकार आहे जे दिलं आहे आम्हाला फक्त त्याची आम्ही अंमलबजावणी करा असं म्हणतोय वेळोवेळी आम्हाला फसवण्याचं काम केलं आहे भोळाभाळा समाज आहे खोऱ्यामध्ये वस्तीवर किंवा दऱ्याखोऱ्यामध्ये ऊन तानामध्ये मेंढर राखणारा समाज आहे हा समाज आतापर्यंत अशिक्षित होता परंतु कुठंतरी आता शिक्षित झाल्यामुळे या समाजाला आपले अधिकार आता समजायला लागलेत म्हणून हा समाज आता जागृत झालेला आहे आणि आपल्या अधिकारासाठी आपल्या हक्कासाठी हा समाज आज रस्त्यावर यायला तयार आहे हक्कासाठी लढायला तयार आहे आम्ही काही झालं तरी आमचं जे आरक्षण आहे ते आम्ही आमच्या पद्धत कुठल्याही परिस्थितीत पाळून घेणार आहे